नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Ahmednagar D C C bank भरती दोन हजार चोवीस पंचवीस चे प्रवेशपत्र Hall ticket download व्हायला सुरुवात झालेली. मित्रांनो, ते तुम्हाला कसं डाउनलोड करायचं याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. त्याच सोबत आता तुमच्याकडे परीक्षेसाठी फक्त चार ते पाच दिवसांचा कालावधी बाकी आहे, त्यामध्ये तुम्हाला कोणता अभ्यास जास्तीत जास्त करावा लागणार आहे जेणेकरून तुमचा स्कोर जास्तीत जास्त होणार आहे या देखील गोष्टीवरती चर्चा या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. आणि त्यासोबत Hall ticket कसं डाउनलोड करायचं यावरती देखील आपण चर्चा या व्हिडिओच्या माध्यमाने करणार आहोत. यामध्ये Ahmednagar D C C bank भरतीचा जर विचार केला तर एकूण सात वेगवेगळ्या पदांसाठी ही पदभरती आली होती मित्रांनो. यातील सर्वात जास्त पद होती क्लर्क या पदासाठी, लिपिक या पदासाठी, तर त्या देखील पदाच्या इथं सर्व तारखा जाहीर झालेल्या आहेत मित्रांनो. सर्वांचे admit card प्रवेशपत्र डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम कोणत्या दिवशीपासून इथं पेपर सुरू होत आहे त्याच्या तारखा तुम्ही इथं बघू श-, बघू शकता. नऊ तारखेपासून एकोणावीस तारखेपर्यंत तुमचे पेपर चालणार आहेत मित्रांनो. टोटल यामध्ये सहा दिवसांचा कालावधी असणार आहे, सहा दिवस तुमचे पेपर चालणार आहेत. जवळपास चार दिवस जे पेपर चालतील ते क्लर्क या पदाचे पेपर चालतील, ठीक आहे. क्लर्क झाल्यानंतर बाकीचे जे पद आहेत त्यांच्यासाठी पदसंख्या कमी होती, तर त्याच्यासाठी, अ, जे बाकीचे दोन दिवस आहेत त्याच्यामध्ये लिपिक म्हणा आणि इतर जे पद आहेत त्यांचे पेपर होणार आहेत मित्रांनो. यामध्ये बघा, नऊ तारखेला पेपर झाल्यानंतर दहा तारखेला होणार आहे, त्यानंतर अकरा, त्यानंतर बारा, त्यानंतर तेरा आणि त्यानंतर डायरेक्टली एकोणावीस तारखेला इथं पेपर होणार आहे. एकूण सहा दिवस आपले पेपर चालणार आहेत मित्रांनो. पेपरच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि सर्वांचे प्रवेशपत्र देखील उपलब्ध झालेले आहेत. ज्या पण विद्यार्थ्यांनी adcc bank भरती दोन हजार चोवीस पंचवीस साठी अर्ज केला असेल त्यांना एस एम एस देखील आला असेल की प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहेत, तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर ते विद्यार्थी इथे ऍप्लिकेशन I D म्हणजेच युजर I D आणि पासवर्ड इथं टाकून लॉग इन करत असाल, परंतु आजच प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहेत आणि आज सर्वांना इथं एस एम एस देखील सेंड केले गेले आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थी एकासोबत या वेबसाईटला जास्तीत जास्त व्हिजिट करत आहेत, त्यामुळे सर्वचा प्रॉब्लेम येत आहे मित्रांनो. सर्वांचे प्रवेशपत्र डाउनलोड व्हायला सुरुवात झाली आहे, ते कसं डाउनलोड करायचं पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. परंतु सध्याला जर तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड होत नसेल तर काही अडचण नाही, उद्या सकाळी तुम्ही ट्राय करा, उद्या परवा तुम्ही ट्राय करू शकता, काहीच अडचण नाही, तुमचं व्यवस्थित प्रवेशपत्र डाउनलोड होऊन येणार आहे. कारण यावरती देखील बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल एस एम एस आले होते की प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी इथं लॉग इन होत नाहीये. सध्याला सर्वचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, कारण सर्व विद्यार्थी एकासोबत प्रवेशपत्र डाउनलोड करत आहे, त्यामुळे हा सर्व प्रॉब्लेम येत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स बद्दल माहिती देऊन घेतो आणि यातूनच तुम्हाला सर्वात जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून तुमचा स्कोर वाढवण्यासाठी तुम्हाला नक्कीच इथं मदत होणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, D C C bank भरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या आपण नोट्स काढलेल्या आहेत. यामध्ये आधी आपण बेचाळीस क्वेश्चन पेपर उपलब्ध करून देत होतो. आता टोटल साताऱ्याच्या ज्या क्वेश्चन पेपर आहेत त्या कलेक्ट केल्यानंतर यामध्ये पंचावन्न पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर इथं आपण कलेक्ट केलेले आहेत मित्रांनो. यामध्ये पंचावन्न पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आणि त्यासोबतच सात ते आठ विषयांच्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय अगदी कमी किमतीमध्ये, ठीक आहे. यामध्ये, यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या विषयाच्या नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील मित्रांनो, यामध्ये मराठी झालं, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, संगणक, I am P प्रश्न, बँकिंग, सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याचे देखील I am P प्रश्न तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील मित्रांनो. यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असणार आहे मित्रांनो, हे टॉपिकनुसार तुम्हाला नोट्स दिले जातील. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी या विषयांच्या तुम्हाला या चार ते पाच विषयांच्या टॉपिकनुसार तुम्हाला नोट्स उपलब्ध करून दिले जातील. प्रत्येक विषयाच्या शंभर ते दीडशे पेजेसच्या सेपरेट सेपरेट नोट्स असणार आहे मित्रांनो. चालू घडामोडी देखील यामध्ये जर विचार केला तर तुम्हाला लेटेस्ट दोन वर्षाचं चालू घडामोडी तुम्हाला भेटून जाईल आणि डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच हे चालू घडामोडी तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत या नोट्समध्ये एकत्रित सर्व तुम्हाला. ठीक आहे, यामध्ये खाली जर विचार केला तर संगणकामध्ये तुम्हाला I am P प्रश्नाचा समावेश असणार आहे. बँकिंग व सहकार याचे याचे देखील तुम्हाला काही I am P topic आणि I am P प्रश्न दिले जातील. यामध्ये देखील कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याचे देखील तुम्हाला I am P प्रश्न यामध्ये दिले जातील मित्रांनो. हे सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहे मित्रांनो. म्हणजे टोटल जर विचार केला तर एकूण पंचावन्न पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका प्लस तुम्हाला या सात ते आठ विषयांच्या नोट्स उपलब्ध करून देतोय. यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे दोनशे एकोणतीस रुपीज. ठीक आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर या नंबरवरती तुम्हाला फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं. ठीक आहे, तुम्ही नंबर इथं बघू शकता, हा नंबर असणार आहे एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. या नंबरवरती तुम्हाला फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचंय आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे. पेमेंट पाठवल्यानंतर तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटांमध्ये या सर्व नोट्स पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती शेअर केल्या जातील मित्रांनो. तर या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहे. ह्या लेटेस्ट झालेल्या सर्व क्वेश्चन पेपर भेटतील. साताराच्या देखील एकूण सोळा ते सतरा शिफ्ट मध्ये पेपर झाले, त्या सर्व क्वेश्चन पेपर यामध्ये उपलब्ध करून दिल्या जातील मित्रांनो. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्यासाठी काय असणार आहे माहिती आहे का? यामध्ये आपल्याला डीसीसी bank भरती जो अहमदनगरचा पेपर होणार आहे तो वर्कवेल नावाची कंपनी घेणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर वर्कवेलने घेतलेले लेटेस्ट सर्व क्वेश्चन पेपर यामध्ये उपलब्ध करून दिले आहेत आणि त्याच पॅटर्ननुसार तुम्हाला या देखील भरतीसाठी प्रश्न विचारले जातील मित्रांनो. तर या हेतूने आपल्यासाठी या नोट्स अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. तर या नोट्सचा तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका, खूपच महत्त्वाच्या या नोट्स असणार आहे आपल्या सर्वांसाठी. ठीक आहे, यामध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व क्वेश्चन पेपर आणि आपण बाकीच्या विषयांच्या नोट्स देखील देतोय. आणि तुम्हाला आता सांगितलं होतं की मी तुम्हाला अभ्यास कसा करायचा, जास्तीत जास्त रिव्हिजन किंवा आपल्याला प्रॅक्टिस कुठून करायची, तर मी तुम्हाला एवढं सांगेल की क्वेश्चन पेपरचा जास्तीत जास्त सराव करा. त्याच टाईपचे तुम्हाला त्याच टॉपिकवरती सेम टाईपचे प्रश्न विचारले जातात. जवळपास नव्वद टक्के जो अभ्यासक्रम आहे तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये जे लेटेस्ट आता पेपर झाले सातारा, त्यासोबत रत्नागिरी म्हणा, भंडारा म्हणा, या जिल्ह्यांचे जे वर्कवेलनी पेपर घेतलेले आहेत, आता नगरचा देखील वर्कवेल हीच कंपनी पेपर घेणार आहे. तर तुम्हाला जो पॅटर्न असतो तो सारखाच असतो, काही क्वेश्चन रिपीट देखील होतात आणि काही जर बाकीचे क्वेश्चन जर विचार केला तर सेम त्याच टॉपिकवरती त्याच टाईपचे प्रश्न विचारले जातात. त्यासाठी तुम्ही क्वेश्चन पेपरची जेवढी जास्त रिव्हिजन कराल तेवढं तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. त्याच टाईपचे प्रश्न तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये बघण्यासाठी भेटणार आहेत मित्रांनो. तर त्या हेतूने अतिशय महत्त्वाचे या नोट्स असणार आहे. तर चला आता पुढे आपल्याला admit card प्रवेशपत्र कसं डाउनलोड करायचं याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर बघा तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम या वेबसाईटला व्हिजिट करायचे. जर आज लोड होत नसेल तर तुम्ही उद्या किंवा परवा ट्राय करा, काही अडचण नाही, सारखीच प्रक्रिया असणार आहे. इथे तुमचा जो ऍप्लिकेशन आयडी आहे आणि पासवर्ड आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आणि लॉग इन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर बघा अशा प्रकारचं लॉग इन पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे मित्रांनो. इथे तुमचा फॉर्म दिसेल, इथून तुम्ही तुमचा फॉर्म इथे डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि इथे एक्झाम कार्ड तुम्ही बघू शकता, प्रिंट करण्यासाठी म्हणजेच admit card download करण्यासाठी इथे तुम्हाला ऑप्शन बघण्यासाठी भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर इथे तुम्हाला जे प्रिंट एक्झाम कार्डचं ऑप्शन आहे, ऍडमिट कार्डचं ऑप्शन आहे, तिथे तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. व्ह्यूचं ऑप्शन बघा, व्ह्यू वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं प्रवेशपत्र तुमच्याकडे इथे डाउनलोड होऊन येणार आहे आणि इथून तुम्ही तुमचे admit card प्रवेशपत्र आहे ते डाउनलोड करू शकता किंवा प्रिंट इथून घेऊ शकता मित्रांनो. हे तुम्हाला पीडीएफ मध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. हे पीडीएफ मध्ये तुम्ही सेव्ह करू शकता आणि तुम्ही त्याची प्रिंट आउट घेऊन तुम्ही एक्झामसाठी जाऊ शकता. सर्व एक्झाम सेंटर वगैरे तिथे दिलेले आहेत. तर अशा स्वरूपामध्ये तुम्ही तुमचं जे प्रवेशपत्र आहे, admit card आहे ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. त्यामध्ये तुमचा पेपर कधी आहे ते सर्व तुम्हाला टायमिंग वगैरे, ठिकाण वगैरे दिलेलं आहे. तिथे तुम्हाला त्या दिलेल्या ठिकाणी, दिलेल्या वेळेमध्ये, दिलेल्या टायमिंगमध्ये तुम्हाला तिथं जायचं आहे मित्रांनो. तुमची एक्झाम सेंटर वगैरे सर्व आलेले आहेत मित्रांनो. आता पुन्हा एकदा सांगतोय, आपला ahamdanagar dcc bank भरतीचा जो पेपर आहे वर्कवेल नावाची कंपनी घेणार आहे मित्रांनो. लेटेस्ट वर्कवेलने घेतलेले सातारा dcc bank भरतीचे पेपर आहेत मित्रांनो. त्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित करू शकता. तुम्ही आता लेटेस्ट झालेले जेवढे पण क्वेश्चन पेपर आहे त्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, रिव्हिजन करा आणि त्याच टाईपचे प्रश्न नक्कीच तुम्हाला ahamdanagar dcc bank भरतीसाठी देखील विचारले जातील मित्रांनो. ठीक आहे, बाकी सर्व माहिती तुमच्यासाठी इथं उपलब्ध करून दिलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. नऊ तारखेपासून ते एकोणावीस तारखेपर्यंत ahamdanagar dcc bank भरतीचे पेपर चालणार आहेत. आता बहुतेक विद्यार्थ्यांचा प्रश्न येईल की इथं नऊ तारखेला झाल्यानंतर डायरेक्टली इथं सलग इथं तेरा तारखेपर्यंत पेपर आहे, म्हणजे नऊ ते तेरा हे पाच दिवस लगेच होतात, परंतु डायरेक्टली एकोणावीस तारखेला बाकीचे पेपर आहेत. तर हे बाकीचे एकोणावीस तारखेला जे पेपर होणार आहे ते, ते कोणत्या पदाचे होऊ शकतात? तर माझ्या स्वतःच्या वैयक्तिक अंदाजानुसार मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, माझ्या स्वतःच्या वैयक्तिक अंदाजानुसार सांगतो. पहिल्यांदा जर म्हटलं तर आता यामध्ये आपल्याला वेगवेगळे पद बघण्यासाठी भेटतात. ठीक आहे, आता यामध्ये जर विचार केला तर क्लर्कचं जे पद आहे, क्लर्कचा सर्वप्रथम पेपर सुरू होईल शक्यता. ठीक आहे, आणि त्यानंतर बाकीचे जे पद आहेत यामध्ये वेगवेगळे पद, ठीक आहे, यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर यांचे जर विचार केला तर नंतर पेपर होतील. ठीक आहे, पहिले जर म्हटलं तर चार दिवस क्लर्क या पदाचा पेपर होईल आणि बाकीचे जर म्हटलं तर यांचा एका एका शिफ्टमध्ये देखील पेपर उरकून जाणार आहे, कारण याच्यासाठी अगदी कमी अर्ज आलेले आहेत मित्रांनो. त्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवू शकता आणि त्यानुसार व्यवस्थित अभ्यास करू शकता मित्रांनो. तर हे अपडेट तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं अपडेट होतं. या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनलवरती आपल्या पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाते. आणि ज्या नोट्स बद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे त्या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, यामधील ज्या क्वेश्चन पेपर आहेत त्या इतर कोणत्याच ठिकाणी तुम्हाला भेटणार नाहीये. आपल्या टीमने या सर्व क्वेश्चन पेपर कलेक्ट केलेले आहेत. अगदी कमी किमतीमध्ये क्वेश्चन पेपर प्लस तुम्हाला नोट्स सर्व उपलब्ध करून देतोय, तर याचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.